नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती अजित पवारांचा जयंत पाटलांना सर्वात मोठा धक्का. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला पुन्हा एकदा मोठं खिंडार. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे नेते आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा बालेकिल्ला असणाऱ्या सांगली जिल्ह्यात अजित पवार गटानं जयंत पाटलांसह शरद पवार गटाला मोठा धक्का देत मोठा खिंडार पाडला आहे. दरम्यान सांगली महानगरपालिकेतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या तब्बल 15 नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अजित पवार गटात जाहीर पक्षप्रवेश करत शरद पवार गटाला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून ऐन निवडणुकीच्या तोंडावरती जयंत पाटील यांच्यासह राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सर्वच राजकीय पक्षांनी जय्यत तयारी सुरू केली असून राज्यात झालेल्या राजकीय भूकंपानंतर सगळेच राजकीय पक्ष आपली ताकद वाढण्याचा प्रयत्न करत आहे. यामध्येच अजित पवार गटानं राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला मोठा धक्का देत राष्ट्रवादीचे तब्बल 15 नगरसेवक गळाला लावले असून असंख्य कार्यकर्ते देखील यावेळी अजित पवार गटात दाखल झाले आहेत. दरम्यान नुकताच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निवासस्थानी या नगरसेवकांनी अजित पवार गटात पक्षप्रवेश केला असून यावेळी बोलत असताना अजित पवारांनी आगामी कालावधीमध्ये विविध जिल्ह्यातील तालुक्यातील प्रमुख नेते पदाधिकारी हे आपल्याकडे येतील, कारण आपण विकासाभिमुख आणि काम करण्यासाठी राज्य सरकारमध्ये सहभाग घेतला, वेगळा निर्णय घेतलाय. हा निर्णय निश्चितपणे लोकांना आवडला आहे आणि निश्चितपणे लोक योग्य तो प्रतिसाद देतील असं देखील यावेळी अजित पवारांनी म्हटलं आहे.